असं. यार सगळं अवघड काय कामाचं आहे मग? त्या मागच्या गाड्या दिसल्या तर पाहिजे ना.
येता करता ते तुम्हाला नाही येणार ते बाया म्हणतो येतं करता.
हा, मला अरे काय नाही फिरत नाही. हे असं फिरायला पाहिजे. कुठं फिरायला हे फिरत आहे बघ. असं दिसत आहे. हे काम फिरा, हे इकडे फिरत आहे, ते तिकडे.
<laughs> काय काय काय? बाय करा आधी.
बाय घे.
नीट म्हणा ना बाय.
हा, बाय. ती मांजर फाडून टाकेन ती शेती.
शिटावर काहीतरी टाकावं लागेल. गेट लावावं लागेल. ह्यो आपला बंगला भाड्याचाच आहे, रेंटनच आहे, पण खूप सुंदर आहे, खूप छान आहे आपला बंगला. पाण्याची टाकी, हौदात पाणी किती बघूया आपण.
हो, भरलेला आहे हौद. दिसणार नाही तुम्हाला अंधाराचं पाणी. अंधार आहे खूप ना, त्याच्यामुळे दिसणार नाही, पण भरलेला आहे हौद. ही आपली गाडी काल घेतलेली, यशनं घेतली ना, म्हणजे मुलानी माझ्या. अवघे 18 वर्षाचा आहे मुलगा आणि त्याने ही गाडी घेतली. आता कामाला जाऊन हप्ते भरणार. हौस होती त्याला ह्या गाडीची, घेतलीच त्यांनी. खूप मस्त गाडी आहे, मला पण आवडली, कलर वगैरे. यश मला म्हणतो, मम्मी कसा आहे मग घोडा? <laughs> गाडीचं नाव तर त्याने घोडाच ठेवलंय. कशी दिसती निसती खतरनाक आहे की नाही खतरनाक. असो, मुलाची आवड आहे, त्यात आपण हे करायचं. पहिली ही सायकल घेतली होती त्यांनी त्याच्याच पैशाची. या सायकलीनंतर त्याने डायरेक्ट हा घोडा घेतला. <laughs> खूप आनंद वाटला मला. चला, टेन्शन होतं काय करावं काय करावं, घ्यावं की नाही गाडी, घ्यावं की नाही, पण घेतली त्यांनी. अयो, गेट लावायचं होतं, गेट लावलं नाही, तसंच आलं. अरे यार, एक तर इतकी थंडी आहे, एक तर इतकी थंडी आहे आणि चल चल.